हा.
या वडिलांची साक्ष आहे. 3 महिन्यापासून त्यांची कंबर पुष्कळ दुखायची, पुष्कळ वेदना व्हायच्या. या ठिकाणी जेव्हा कोट फिरवला, त्या क्षणी वडिलांना प्रभू येशूचा स्पर्श झाला. त्यांच्या कमरेच्या वेदना पूर्णपणे निघून गेल्या. तशी त्यांची दुसरी साक्ष आहे. 10-12 दिवसापासून त्यांचा डावा हात पुष्कळ दुखायचा. इकडे जेव्हा तो टाळ्या वाजवायचा, तेव्हा त्या टाळ्या वाजवत असताना त्यांचा हात दुखी पूर्णपणे निघून गेली. आता त्यांना काहीच त्रास होत नाही.
Praise the Lord. 3 महिने झाले यांच्या कुठं कंबरेमध्ये दुखायचं. आज पहिल्यांदा आला. फर्स्ट टाइम इथे झालं.
First time.
First time आलेला व्यक्ती, फर्स्ट टाइम. 3 महिने झाले कमरेमध्ये दुखायचं. या त्रासासाठी इकडे कोट फिरवला, यांच्यावर टाकला, त्याच क्षणी कंबर दुखी निघून गेली. नक्की?
हो.
बरे झाला? कोणा बरं केलं?
येशूने.
प्रभू येशूने बरं केलं. अरे जोराने, हलकी नको, कंजूसी नको, जोरात. आणि दुसरं काय?
दुसरे डावा हात.
डावा हात दुखायचा.
गणगणीसारखे येत होते ना, दुखायचं होतं.
गिनगणी यायचा आणि दुखायचा. किती दिवस?
10-15.
10-15 दिवसापासून. कधी टाळ्या मारल्या आता?
आता, हा.
मी सांगितलं टाळ्या मारा, तेव्हा याने टाळ्या मारल्या, त्याच क्षणी 15 दिवसापासून हात दुखत होता तो बंद झाला. अरे उठाओ ताली परमेश्वर के ऊपर. विश्वास आहे तुम्हाला की त्याने बरं केलं? याल देवाच्या राज्यात?
हो.
टिकून राहाल? आणि बऱ्याच लोकांना तुमच्या जीवनातली साक्ष सांगा. सांगा.
हो, हो.
Praise the Lord. प्रभू तुम्हाला आशीर्वादाने भरो.